शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागेल त्याला solar पंप योजनेअंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांनी सदभाव कंपनी निवडली आहे अशा शेतकऱ्यांना सध्या मट मटेरियलचं वितरण करण्यास सुरुवात झालेली आहे. आज आपण पाच एच पी जे solar आहे सद्भावचं ते बोरवेल बसवलेलं आहे. आता आपण डायरेक्ट शेतकऱ्यासोबत बोलणार आहोत की त्यांनी कुठल्या योजनेतला पंप घेतला आहे, किती खोलीपर्यंत त्यांनी पंप त्यांनी सोडलेला आहे, कॉलम पाईप वापरला आहे, हस्ती पाईप वापरला आहे, याचबरोबर किती मीटरचं हेड वापरला आहे याविषयी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत मित्रांनो. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता, सेम स्ट्रक्चर पाच एच पीला विहिरीचा असो किंवा बोरचा सेम येते. तर नऊ पॅनेल येतात तिथं पाहू शकता तुम्ही. स्ट्रक्चरचं काम अजून पूर्ण झालेलं नाही आहे, मोटर सोडलेली आहे. आपण पाहणार आहोत मध्ये बोरमध्ये जवळजवळ चारशे ऐंशी फुटापर्यंत बोरमध्ये मोटर सोडलेले आहे.
गावाचे नाव पिंपरखेड, अं, भाऊसाहेब उत्तम काकडे. अं, मागे त्याला solar पंप योजनेत पंप घेतलेला आहे. पाणी एकदम व्यवस्थित मारत आहे.
किती फुटाला सोडलेले?
चारशे ऐंशी फुटावर सोडलेलं आहे. कॉलम पाईप आहे.
दोन इंची कॉलम पाईप आहे, दीड इंची?
हा, दोन इंच कॉलम पाईप आहे.
अच्छा. लाईनमॅन सर्वे कधी केला?
हा, एक दोन महिने झाले सोडून.
दोन महिने. तुम्हाला दोन महिने लाईनमॅन सर्वे झाल्यापासून दोन महिन्याच्या तुम्हाला मटेरियल भेटलेलं आहे.
शेतकरी मित्रांनो, पाहिलं तुम्ही, शेतकरी स्वतः सांगत आहे की मागील त्याला solar पंप योजनेअंतर्गत त्यांना लाभ भेटलेला आहे. जॉईंट सर्वे झाल्यानंतर त्यांना साठ दिवसांनी हे मटेरियल भेटलेलं आहे. तर पाहू शकता पाण्याचा प्रेशर सत्तर मीटरचा हेड आहे मित्रांनो बोरला, चारशे ऐंशी फुटापर्यंत सोडलेला आहे. दुपारी दोन वाजता पाण्याचा प्रेशर आहे हा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील तुमचा जॉईंट सर्वे झाला नसेल तर लवकरात लवकर तुम्ही जॉईंट सर्वे करून घ्या. जेवढं तुम्ही लवकर जॉईंट सर्वे करून घेता तेवढं तुम्हाला लवकर मटेरियल भेटणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण सदभाव कंपनीचं पाच एच पी solar पंपाविषयी माहिती घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.